London, the capital of UK, G famous आहे त्यांच्या उंच उंच बिल्डिंगसाठी आणि सुप्रसिद्ध पर्यटन स्थळासाठी. दरवर्षी 35 मिलियन टुरिस्ट लोक लंडन फिरायला येतात. ही UKमधली सर्वात जास्त लोकसंख्या असणारी सिटी आहे, जिथे जवळपास 9 मिलियन लोक राहतात. इथे अनेक मोठ्या शहरांप्रमाणे अनेक लोक आपली स्वप्न पूर्ण करायला येतात. तर चला, आज आपण लंडन बघूया.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? मी गायत्री आणि तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहोत आम्ही लंडनमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात लंडनमधली महत्त्वाची ठिकाण.
So everyone, today we are in London. So explore the London with us.
तर आजचं आपलं पहिलं टुरिस्ट अट्रॅक्शन आहे टॉवर ब्रिज. ही ग्रेड 1 लिस्टेड ब्रिज आहे. टॉवर ब्रिज हा टॉवर ऑफ लंडन आणि ओल्ड सिटी हॉलजवळ आहे. ही जी रिव्हर तुम्ही बघत आहात ती आहे थेम्स रिव्हर. ही UKमधली सगळ्यात फेमस रिव्हर आहे. टॉवर ब्रिज लंडनमधली मोस्ट आयकॉनिक बिल्डिंग आहे. हा ब्रिज 1886 ते 1894 दरम्यान बनवण्यात आला होता आणि तो ऑफिशियली 30 जून 1894 साली Prince and Princess of Wales यांच्याद्वारे ओपन करण्यात आला होता. हा ब्रिज जवळपास 800 फीट लंबा आणि त्यांच्या दोन्ही टॉवरची हाईट ही 213 फीट उंच आहे. हा ब्रिज थेम्स रिव्हरला क्रॉस करतो. याच्या एका बाजूला आहे टॉवर ऑफ लंडन. आणि ही जी त्रिकोणी उंच बिल्डिंग तुम्ही बघत आहात ती आहे श्रॅड, UKतली सगळ्यात उंच बिल्डिंग. ही 309 मीटर उंच आहे आणि या बिल्डिंगमध्ये पॉप्युलर रेस्टॉरंट्स, ऑफिस आणि हॉटेल्स आहेत. माझ्या मागे जे कॅसल आहे ते आहे टॉवर ऑफ लंडन. हे एक ऐतिहासिक कॅसल आहे जे सेंट्रल लंडनमध्ये आहे आणि हे थेम्स रिव्हरच्या उत्तर दिशेला आहे आणि इथेच आहे आपला कोहिनूर हिरा. असं म्हणतात की तो पंजाबमधून 1849 साली क्वीन व्हिक्टोरियासाठी आणला होता आणि तो आता इथल्या म्युझियममध्ये ठेवण्यात आला आहे. टॉवर ब्रिजच्या एका बाजूला आहे टॉवर ऑफ लंडन आणि एका बाजूला आहे पॉप्युलर बिल्डिंग्स, जसं की श्रॅड, सिटी हॉल आणि अनेक. या साईडला अनेक रेस्टॉरंट्स पण आहेत. इथे लोक आपल्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत बसून इथला व्ह्यू एन्जॉय करतात, जसे आम्हीही करत आहोत. हा रॉयल वॉरशिप आहे. हा थेम्स रिव्हरवर आणि टॉवर ब्रिजच्या अगदी जवळ आहे. हा रॉयल नेव्ही वॉरशिप आहे. याला आता परमनंट वॉरशिप म्युझियम बनवण्यात आलं आहे. आता आपण बघूया की इथलं टॉवर ब्रिज कसं ओपन होतं. इथे तुम्ही बघाल तर इथे रेड सिग्नल दिला आहे, म्हणजे दोन्ही बाजूची वाहतूक थांबवण्यात आली आहे. इथे टॉवर ब्रिज ओपन होताना किंवा बंद होताना फार क्वचितच दिसतो, म्हणून लोक माझ्यासारखेच उत्साही होऊन व्हिडिओज काढत आहेत.
आणि ब्रिज बंद झाल्यावर लोकांना हा गेट येण्या जाण्यासाठी ओपन करण्यात आला आहे. टॉवर ब्रिज हा जवळपास दिवसातून दोनदा ओपन होतो. जेव्हा कुठली मोठी बोट ब्रिजमधून पास होते तेव्हा हा टॉवर ब्रिज ओपन करण्यात येतो. आता मोस्ट ऑफ the boats जी असतात ती थेम्स रिव्हरवरची टुरिस्ट बोट असतात. हे आहे नॅशनल म्युझियम. याच्या बाजूलाच छान street performance चालू होतं.
So yeah, I set you apart. So tell me your secrets and ask me your questions. Oh, let's go back to.
आणि माझ्या मागे जो तुम्ही बघू शकता तो आहे ट्रफलगर स्क्वेअर. तुम्ही बऱ्याच शाहरुख खानच्या मूवीजमध्ये हा सीन बघितला असेल, ते लोकेशन बघितलं असेल.
ट्रफलगर स्क्वेअर हे सेंट्रल लंडनमधील सिटी ऑफ वेस्टमिन्स्टरमधला पब्लिक स्क्वेअर आहे आणि याच्याच समोर आहे नॅशनल गॅलरी. 1805 साली ट्रफलगर जंगमध्ये ब्रिटन विजयी झाला होता, त्यामुळेच या स्क्वेअरचे नाव ट्रफलगर स्क्वेअर असे देण्यात आले होते. हा जो उंच कॉलम आहे याला नेल्सन्स कॉलम असे म्हणतात. हा कॉलम ॲडमायरल होरॅशिओ नेल्सन यांच्या ऑनरमध्ये बनवण्यात आला होता. हा कॉलम 169 फीट लंबा आहे आणि याच्या चारही बाजूला मोठ्या सिंह यांच्या प्रतिमा बनवलेल्या आहे, जे नेल्सन कॉलमचे ॲज अ प्रोटेक्टर म्हणून प्रतीत केल्या जातात. आणि या कॉलमसमोर दोन असे सुंदर फाउंटनसुद्धा आहेत.
हे आहे पॅलेस ऑफ वेस्टमिन्स्टर आणि ही आहे बिग बेन क्लॉक टॉवर. हा पॅलेस ऑफ वेस्टमिन्स्टरचाच एक पार्ट आहे. लंडन I हे लंडनमधलं मोस्ट पॉप्युलर अट्रॅक्शन आहे. लंडन I हे थेम्स रिव्हरच्या साऊथ बँकला आहे. हे एक राऊंड 30 ते 40 मिनिटमध्ये कंप्लीट करतो आणि त्यामधून तुम्हाला लंडनचा पूर्ण सुंदर असा स्कायलाईन व्ह्यू दिसतो. आता आपण निघालो आहे बकिंगम पॅलेस बघायला. बकिंगम पॅलेस हे ब्रिटिश राजघराण्यांचं अधिकारिक निवासस्थान आहे. इथे एकूण 775 रूम्स आहेत आणि त्यामध्ये 52 शाही रूम्स आहेत आणि हा पूर्ण पॅलेस 39 एकरमध्ये बनलेला आहे. आणि हे आहे क्वीन व्हिक्टोरिया मेमोरियल. हे अगदी बकिंगम पॅलेसच्या समोर आहे. हे क्वीन व्हिक्टोरियाच्या मेमोरीमध्ये बनवण्यात आलेलं होतं. याची उंची 25 मीटर आहे आणि हे 2300 टन मार्बल्सनी बनवलेलं आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.